मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलिसांनी पत्रकारांना अन्यायकारक नोटीसाचा निषेध, नोटीसा रद्द करण्याची मागणी. बुलढाणा पोलिसांनी जिल्ह्यातील पत्रकारांना दिलेल्या नोटीसचा पत्रकारांनी कडक शब्दात निषेध व्यक्त करत या अन्यायकारक नोटिसा त्वरित रद्द कराव्या या मागणीचे निवेदन अतिरिक्त पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांना दिले आहे. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी पोलिसांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले होते आणि त्यांचेवर गुन्हाही दाखल झाला होता. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांनी थेट पत्रकारांनाच व्यक्तिगतरित्या नोटिसा पाठवून चोवीस तासाचे आत जबाब नोंदवा अन्यथा तुमच्यावर कारवाई करण्यात येईल अशा नोटिसा दिल्या होत्या. घटनेचे वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करून त्यांना नोटिसा देणे पत्रकारांची मुस्कटदाबी असून या प्रकरणी पत्रकारांनी रोष व्यक्त करत या नोटिसा त्वरित रद्द करण्याची मागणी केली. यावेळी शहरातील आणि जिल्ह्यातील वृत्तवाहिनी प्रिंट मीडियाचे अनेक पत्रकार हजर होते. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर न्यूजसाठी आमेन शेख, सहसंपादक.
पंचवीस एप्रिल रोजी विद्यमान आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांविषयी काही आक्षेपार्ह विधानं त्यांनी केली होती. पोलिसांनी सुमोटो त्यांच्यावर कारवाई केली आणि त्याच्यानंतर मात्र पोलिसांनी पत्रकारांना नोटीस बजावण्याचं काम केलं आणि त्या नोटीसमध्ये असं लिहिलं की पत्रकारांनी चोवीस तासाच्या आत आम्हाला सदर जो व्हिडिओ आहे, जे संजयजी गायकवाड बोलले त्याच्या संदर्भातला व्हिडिओ आमच्यासमोर पेनड्राईव्हच्या रूपात सादर करा, अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू. हा सर्व प्रकार हा पत्रकारांच्या मुस्कटदाबीचा हे लक्षात आल्यानंतर बुलढाण्यातील समस्त पत्रकारांनी एकत्रित येऊन या संदर्भात बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. आज ॲडिशनल जे एस पी आहेत महामुनी साहेब त्यांची भेट घेतली, त्यांच्यासमोर हे सगळं प्रकरण मांडलं. त्याच्यानंतर महामुनी साहेबांनी त्वरित ॲक्शन घेऊन ही जी नोटीस आहे ती खारिज केली आणि महत्त्वाची बाब म्हणजे जे तपास अधिकारी आहेत त्यांना बदलून त्यांच्या जागी नवीन जे आपले ठाणेदार आहेत बुलढाण्याचे त्यांना तपास देण्यात आला आहे. आमची विनंती एवढीच आहे की भविष्यातसुद्धा पत्रकार जो आहे त्याचं वृत्तधर्माचं पालन करत असतो, वृत्तांकन करत असतो, त्याला अशा पद्धतीच्या नोटीस बजावण्याचं काम म्हणजे हे पत्रकारांची मुस्कटदाबी आहे. कृपया कोणत्याही प्रशासनाने असं काही पाऊल उचलू नये अशी आमची त्यांना विनंती राहणार आहे.